एक वेगळं चित्र दाखवून देणारी असणार आहे, कारण भले भले धक्के मोठमोठ्या संघांना इथे मिळाले. एका एका गुणासाठी मोठमोठे संघ गारद झालेत आणि आता अजून एक बिग अपसेट इथे आलाय.
चला, दुसरा पुकार आहे मोरया अर्नाळा वर्सेस इच्छाशक्ती नालासोपारा ब. दुसरा पुकार दोन्ही संघांना. मोरया अर्नाळा वर्सेस इच्छाशक्ती ब.
चला, महेंद्र मानकर सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय आणि आमचा सुप्रसिद्ध रील स्टार किरू पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन. किरू welcome, हार्दिक स्वागत. सेमीफायनल नंबर एक चा सामना इथे खेळवला जातोय. यश निंबाळकर चढाईसाठी आलाय. खूप दिवसानंतरचा कमबॅक. काय इथे दबोचले का? येस, शिवसाईचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास सातव्या आसमानावरती आहे. मित्रांनो तुम्ही थोडे मागे व्हा. शिवसाईच्या मागचे सर्व प्रेक्षक सगळ्यांनी मागे व्हायचंय. अजून एक सेमीफायनल बाकी आहे, त्यानंतर एक फायनल आहे. सो रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, आई जीवदानीचे व्हॉलेंटियर्स आपण लक्ष द्या. आई जीवदानी व्हॉलेंटियर्स आपण लक्ष द्यायचंय, सगळ्या प्रेक्षकांना मागे घ्यायचंय. घे ना मित्र, त्यांना मागे घ्या, अजून खूप जवळ आहेत ते. सगळ्यांचा फोकस मॅच वरती आहे, परंतु घर बसलेले जे प्रेक्षक आहेत त्यांचं डी फोकस वरती लक्ष आहे. D focus, stay focus, D focus. जर तुम्ही फोकस करत राहिलात तरच तुम्हाला कोणताही उद्दिष्ट हासिल होतं. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न, ओ योगी राठोड दबोचले. आतापर्यंत या स्पर्धेने भरपूर अपसेट बघितलेत. जो संघ इथे सेलिब्रेशन करून दाखवणार असं वाटत होतं त्या त्या संघाला स्पर्धे बाहेर होताना बघितलंय. आणि शिवसाई दिवाणमान त्यामधीलच एक संघ आहे. आई जीवदानी सारख्या संघाला जो विजयाच्या जवळ गेला होता तिथून विजय खेचून आणलाय, घशातून खेचून आणलाय. प्रथमेश यावेळेला चढाईसाठी आला पाचच्या डिफेन्समध्ये, जिथे डावी उजवीकडून डावीकडे चढाई करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होतोय. बंटी बंटी शिंदे, केतू आपण कुठे असाल प्लीज यायचं.
आई जीवदानी कलाकार मंडळाचे सर्व व्हॉलेंटियर्स आपण स्टेजजवळ यायचंय. कुठे असाल? आई जीवदानी कलाकार मंडळाचे सर्व व्हॉलेंटियर्स आपण स्टेजजवळ यायचंय. बघा, ज्या कोणी बाहेर खुर्च्या घेऊन गेलेल्या आहेत त्या सर्वांना विनंती, आपण खुर्च्या आतमध्ये आणून द्यायचे.
दादा थोडं मागे असं राहा. ये दादा, असं राहा, असं असं राहा पाहिजे. प्लेअर बोनस टाकतोय का तेच दिसत नाही. बोनस
अरे पण मला पण तेच बोनसच बघायचं आहे.
मी सांगतोय ना, तो बोनस टाकतोय तेच दिसत नाही.
या याच्यावर का पट्टीवर?
पट्टी तर दिसली पाहिजे.
चला तिसरा व अंतिम पुकार, मोरया अर्नाळा VS ईछाशक्ती नालासोपारा ब. दोन्ही संघांना तिसरा व अंतिम पुकार आहे. दोन्ही संघांनी त्वरित मैदानात उतरायचं आहे. दुसरा सेमीफायनलचा सामना ईछाशक्ती नालासोपारा ब VS मोरया क्लब अर्नाळा. चला दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्या.
काय गुणाची कमाई केली आहे का? Yes, single point Shivsai. अनेक अपसेट आणि त्या अपसेट नंतर आता शिवसाई दिवाणमान आणि इच्छाशक्तीमध्ये या मॅच मध्ये. हो, Yash Nimbalkar after a long time. किती गुण! एक सिंपल सी लाईन आहे आणि ती लाईन बोलावीशी वाटते. एक सिंपल सी लाईन आहे. मला वाटते निर्णय पंच देतात. मला वाटते शिवसाई वन ईछाशक्ती टू. कबड्डी या खेळामध्ये या गोष्टीचा नेहमीच विसर पडताना आपण बघितला.
चला मोरया अर्नाळा संघ आपण मैदानात यायचंय. मोरया अर्नाळा संघ आपण मैदानात यायचंय. ईछाशक्ती नालासोपारा ब. चला आपण सुद्धा या ठिकाणी मैदानात यायचंय.
प्रथमेश यावेळेला रिक्त चढाई म्हणजेच कोणत्या बॉकलाईन सुद्धा पार केली, म्हणजे निदान रेषा पार केली नव्हती. हो, यावेळेला जय वर्मा जिसके साथ है बहुत बडा करना, सिंगल पॉइंट. बघा प्रथमेश चिंतेचं कारण काय, मागील मॅच मध्ये शेवटच्या चढाईवरती तो थोडासा इंजरीग्रस्त झाला होता आणि तो खूप मोठा अपसेट होता शिवसाईसाठी. तो अजूनही त्याच गोष्टीला फेस करतोय आणि त्याचा फायदा मला वाटतंय इच्छाशक्तीला होताना दिसतोय. निंबाळकर दोन डिफेन्समध्ये चढाईसाठी आलाय. शिवसाई दिवाणमान हाताचा खूप चांगला वापर आणि तो वापर करण्या अगोदरच करत असतानाच मला वाटतंय सिंगल गुणाची कमाई, एका गुणाची कमाई. आता शेवटचा अंतिम खेळाडू कोर्टमध्ये शिल्लक आहे, तो चढाईसाठी आलाय.
महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या अंकिता खांडेकर मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालंय. Welcome Ankita Khandekar madam, आपलं हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये जे आयोजित करण्यात आलं आई जीवदानी कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून. आणि single one plus two total three. आमच्या संपूर्ण पंच पॅनलचं, आमच्या सामनाधिकाऱ्यांचं, पंचप्रमुखांचं कौतुक करावं तितकं कमी, जितक्या चांगल्या रीतीने या सामन्याला ते सामोरे जातात. प्रदीप अधिकारी, राजूजी सिंग सर, त्यानंतर अजय पाटील असतील, आमचे गायकर सर असतील, हे संपूर्ण आमचे मयूर पवार नॅशनल पंच, राष्ट्रीय पंच
ए मयूर ए, तिला सरकव. ती बघ कुठे आली आहे त्या ह्याच्या इथे. तिला सरकव तिकडे तिकडे सरकव तिला.
आणि पालघर जिल्हा पंचप्रमुख अच्युत सातवी सर खूप चांगल्या रीतीनं या स्पर्धेचा त्यांनी स्पर्धेला पार पाडत असताना ती योग्य ती अचूकता वेळेच्या बाबतीत म्हणा किंवा बाकी सर्व बाबतीत दाखवली आहे, त्याबद्दल कौतुक करावं तितकं कमी आहे.
हलवला ना तिने पूर्ण सेटअप जायचा आपला.
Thank you so much all umpires. यावेळेला Sahil Kadam medical time official time out या ठिकाणी घेतला गेलाय. चौदा पाच, पाच चौदा. आणि तोपर्यंत आपण मंचावरती उपस्थित मान्यवरांचा विशेष सन्मान.
चला तिसरा व अंतिम पुकार. दोन्ही संघांनी मैदानात यायचंय. दोन्ही संघ त्वरित मैदानात येतील. ईछाशक्ती नालासोपारा ब, ईछाशक्ती नालासोपारा ब आपण त्वरित मैदानात यायचंय. मोरया अर्नाळा आपण सुद्धा मैदानात या. मोरया अर्नाळा संघ त्वरित मैदानात या.
पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या अंकिता खांडेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय. माजी नगरसेविका सौ हेमांगीताई पाटील यांच्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान अंकिता खांडेकर मॅडम यांचा या ठिकाणी केला जातो. Thank you madam, आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिलात आणि आपलं पदस्पर्श या मंचाला लाभलं, त्याबद्दल आपलं मनापासून मनापासून आभार. क्या बात आहे. आणि अंकिता खांडेकर मॅडम म्हटल्यानंतर आई जीवदानीच्याच मैदानावरती, बाळमित्र मंडळाच्या मैदानात प्रॅक्टिस करायचा आणि आज त्या वर्दीमध्ये आपल्या मंचावरती उपस्थित आहेत, खरोखर भाग्याची गोष्ट आहे. आणि प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आई जीवदानी म्हणा, बाळमित्र मंडळ म्हणा, खूप चांगले खेळाडू इथून घडत गेले. विविध क्षेत्रामध्ये त्यांची नाविन्यपूर्ण कामगिरी, आम्ही सुद्धा त्याचेच एक्झाम्पल आहोत.
चला मैदान क्रमांक दोन मयूर पवार सर त्या ठिकाणी टायमिंग लावा आपण. दोन्ही संघ त्वरित मैदानात उपस्थित राहतील.
त्याच
जरा प्रमुख पाहुणे या ठिकाणी तयार आहेत. दोन्ही संघांनी त्वरित मैदानात यायचं आहे. मोरया अर्नाळा संघ वारंवार पुकार दिले जातात, आपण आपण मैदानात येत नाही आहात. मोरया अर्नाळा संघ त्वरित आपण मैदानात यायचं आहे.
चला दोन्ही संघ मैदानात या. आणि विशेष सन्मान आपल्या मोरे गावामधील सुपुत्र, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रील स्टार किरू पाटील, किरण पाटील यांचा यथोचित सन्मान किरण दादांच्या शुभास्ते केला जातोय. जोरदार टाळ्या होत जातात किरूसाठी. आज महाराष्ट्रभरामध्ये विविध स्पर्धांमध्ये त्याला आपण बघतो, विविध सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा क्रीडा साहित्यामधील कोणताही कार्यक्रम असो, तिथे किरू यांना आपण ॲज अ गेस्ट म्हणून बघतो. आणि आज या स्पर्धेला त्यांची उपस्थिती लाभली. Thank you so much Kiru Kiran Patil, आपल्या मनापासून आभार आमच्या आई जीवदानी कला क्रीडा मंडळाच्या वतीनं. त्यानंतर राष्ट्रीय खेळाडू अश्विनी इस्वलकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी विनंती करेन अश्विनी मॅडम आपणास की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अश्विनी इस्वलकर मॅडम राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मॅडम आपणास विनंती आहे आपण आदरपूर्वक मंचावरती या. आपलं हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून.
ए मयूर, मयूर टेबल पासून मागे.
सोळा सहा सहा सोळा शिवसाई दिवाणमान विपक्ष इच्छाशक्ती नाला सोपारा. यश निंबाळकर यावेळेला चढाईसाठी. हाफ टाइम कोच चेंज. सहा सोळा सोळा सहा काय कोच चेंज केला जातोय, त्यानंतर काय सामन्याचा रिझल्ट बदलेल का येणारे काय बल सांगेल. परंतु मैदान क्रमांक दोन वरती होणारी मॅच मला वाटतंय मोरया क्लब अर्नाळा हा संघ आलेला आहे. इच्छाशक्ती ब आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक दोन वरती दाखल व्हा.
चला पंचांना विनंती असेल दहा सेकंद लावा. इच्छाशक्ती ब संघ आपण त्वरित मैदानात यायचं आहे. इच्छाशक्ती ब, चला दहा सेकंदात आपण मैदानात उपस्थित राहायचंय.
राष्ट्रीय खेळाडू अश्विनी इसवलकर मॅडम यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी विनंती करेल माजी नगरसेविका हेमंतताई पाटील मॅडम यांना की आपण या अश्विनी मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी करावा. कबड्डीची केलेली अविरत सेवा, राष्ट्रीय स्तरापर्यंत मारलेली मजल आणि त्याच्या प्रत्यर्थामध्ये आज या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेदरम्यान आपला हा विशेष सन्मान. Thank you so much madam, आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. मोरया क्लब अर्नाळा आणि इच्छाशक्ती ब आपण लाईन अप करायचंय. चालू असलेली मॅच सेमीफायनल नंबर एक, सहा अठरा अठरा सहा आणि पाहुणे लगेच येणार आहेत, त्यामुळे चला इच्छाशक्ती ब लाईन अप करायचंय त्वरित. काहीशी भाकीत आहेत या स्पर्धेदरम्यान, कोणते संघ फायनल मध्ये दिसतील, कोणते संघ नाही, आणि त्या भाकितांची चर्चा सुद्धा केली जाईल. तुर्तास विनंती आहे दोघांनी दोन्ही संघांनी लाईन अप करायचंय. मी विनोददा पाटील, त्यानंतर हेमंतताई पाटील मॅडम, अश्विनी इसवलकर मॅडम, त्यानंतर अंकिता खांडेकर खांडेकर मॅडम, आपण सर्वांना विनंती आहे की आपण मैदान क्रमांक दोन वरती दाखल व्हायचंय. तर दोन्ही संघ लाईनअप करा, इच्छाशक्ती ब आणि मोरया क्लब अर्नाळा. मी विनंती करेल अंकिता खांडेकर मॅडम आणि त्याचबरोबरीनं अश्विनी इसवलकर मॅडम, विनोददा पाटील, आपणास विनंती की आपण दोन्ही संघांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. याच मैदानावरती म्हणजे आई जीवदानी कला क्रीडा मंडळाच्या मैदानावरती प्रॅक्टिस केली जात करत असताना आपण अंकिता यांना पाहिलेलं असेल, त्या इथे उपस्थित आहेत. अश्विनी इसवलकर मॅडम, कबड्डीशी असलेलं अतूट नातं, ती पावलं आपोआप त्या मंचाच्या दिशेने येतात, ती पावलं आपोआप त्या मैदानांच्या दिशेने येतात आणि ती पावलं इकडे आलेत. आणि या दोन्ही संघांना शुभेच्छा देत असताना आमचे मान्यवर. सेमीफायनल नंबर दोन, मोरया क्लब अर्नाळा विपक्ष इच्छा शक्ती नालासोपारा.
महाराष्ट्र पोलीस संघात पोलीस दलात कार्यरत असणारा विकी तांडेल मगाचपासून ज्याचा ज्याला शोधत होते सगळेजण, आता विकी दिसला म्हटलं अचानक कुठून आला. विकी welcome, आपले सुद्धा हार्दिक स्वागत या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून. अजयने कॉईन नेला म्हणजे टॉस जिंकला. येस, मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती आदरपूर्वक स्थानापन्न व्हा. सेमीफायनल नंबर दोन चा सामना इथे सुरू होणार आहे. सात एकोणीस एकोणीस सात शिवसाई दिवाणमान इच्छाशक्ती अ. सेमीफायनलचे दोन्ही सामने चालू आहेत. ओ प्रेम मंडल खूप चांगला कंट्रोल त्याने दाखवला आणि टॅकल पॉइंट इथे मिळाला इच्छाशक्तीला. एक आनंदाची बाब आमच्या संपूर्ण आई जीवदानी कलाक्रीडा मंडळासाठी. बहु सगळ्या संघाचे ऑलमोस्ट आज आनंदाची बाब आमच्या संपूर्ण आई जीवदानी कलाक्रीडा मंडळासाठी की सर्व संघांचे जे मुख्य प्रशिक्षक आहेत ते या स्पर्धेला म्हणजेच आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी म्हणा किंवा संघाच्या साथीने इथे आलेले आहेत. महेंद्र मानकर सर इथे आहेत, मगाशी रामचंद्र धवन सर त्यांची उपस्थिती नेहमीच आपण बघतो, ते आले होते. लता भगत पांचाल मॅडम या ठिकाणी आल्या, जगदीश तांडेल सर, अमोल घरत, सगळ्यांना इथे बघून खूप छान वाटलं. तुर्तास सामन्याला सुरुवात मैदान क्रमांक दोन वरती, एक वरती इच्छाशक्ती थोडासा वरचढ आहे. शिवसाई काय पलटवार करेल का? प्रथमेशची इंजरी थोडी टेन्शनचं कारण ठरली आहे शिवसाईसाठी. सात एकवीस एकवीस सात. अफनान मागील मॅचचा हिरो चढाईसाठी आलाय आणि त्याच्या समोर मोरया क्लब अर्नाळा. विकीच्या येण्यानं काय मोरया क्लब अर्नाळा अजून बळकट बनेल की इच्छाशक्ती ब आतापर्यंत भल्या भल्या संघांना चारलेली धूळ पुन्हा एकदा कायम ठेवताना दिसेल. अजय चढाईसाठी आलाय सातच्या डिफेन्स मध्ये. बघूयात कशा प्रकारची कामगिरी अजय कडून होतोय. ओ खराब अटेम्प्ट, चुकीचा अटेम्प्ट, झटापटीमध्ये मिळालाय गुण, परंतु ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न मिथिलेश याच्याकडून हा चुकीचा अटेम्प्ट. सिंगल गुणाची कमाई, सिंगल पॉईंट मोरया क्लब अर्नाळाच्या खात्यामध्ये. प्रेम मेहर चढाईसाठी कोर्टमध्ये दाखल झालाय. मोरया क्लब अर्नाळ्याच्या खूप जवळचं नातं या सर्व खेळाडूंशी असलेलं, आज त्यांच्या विरोधात बघूयात कशा प्रकारचा खेळ करतोय. सातचा डिफेन्स आहे, काय गुणाची कमाई केली जाईल का? नाही, रिक्त चढाई. सहाच्या डिफेन्स मध्ये चढाईसाठी दाखल हार्दिक. हार्दिकने प्रभावित केला आज मोरया क्लब अर्नाळा. शिवशंभो सारख्या बलाढ्य संघाला मोरया क्लब अर्नाळाने पराभवाचा धक्का दिलाय, तर इच्छाशक्ती ब ने श्रीराम सारख्या बलाढ्य संघाला पराभवाचा धक्का दिलाय. आणि या दोन बाजू या दोन्ही संघाचा आत्मविश्वास वाढवतायत. आणि असं असताना सेमीफायनलचा हा दुसरा सामना. येस, सामना संपला. फायनल मध्ये दिमागामध्ये फायनल मधच्या सामन्यामध्ये दिमागात प्रवेश मिळवलाय.